नमस्कार, आपण पाहतात Kataksh. मित्रांनो, बहुचर्चित वक्फ कायदा विधेयक लोकसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस फरकाने आणि राज्यसभेमध्ये एकशे अठ्ठावीस विरुद्ध पंच्याण्णव या फरकाने मंजूर झाले. मित्रांनो, या वक्फ बोर्डाची तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. मित्रांनो, या वक्फ बोर्डाकडं जवळपास आठ लाख बहात्तर हजार अचल संपत्ती आहे. त्यापैकी नऊ लाख चाळीस हजार एकर फक्त जमीन आहे. मित्रांनो, देशात रक्षा मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक प्रॉपर्टी म्हणजे जमीन असणारं हे वक्फ बोर्ड आहे. मित्रांनो, देश स्वतंत्र झाला त्यावेळेस या वक्फ बोर्डाकडं अवघी सहा हजार एकर जमीन होती आणि आज दोन हजार चोवीस संपल्यानंतर या वक्फ बोर्डाकडे जवळपास साडेनऊ लाख एकर जमीन या वक्फ बोर्डाच्या नावे आहे. सहा हजार ते साडेनऊ लाख एवढी जी अतिप्रचंड वाढ आहे जी जागेची, ती कशी झाली हा प्रश्न मात्र मित्रांनो अनुत्तरित आहे. कुठल्याही न्यूज चॅनलने या गोष्टींवरती त्यांचा जो Kataksh आहे तो टाकला नाही. कुठल्याही खासदाराने या विषयावर जे वाढलेली जी संपत्ती आहे वक्फ बोर्डाची त्याच्यावर कुणी भाषण केलं नाही. असो, या वक्फ बोर्डाची मित्रांनो मनमानी इतकी होती की त्यांनी जागतिक वारसास्थळ असलेल्या ताजमहालावर सुद्धा त्यांचा दावा टाकलेला होता. मित्रांनो, म्हणजे अनेक उदाहरणं सांगता येतील. कोलकात्याचं ईडन गार्डन जे क्रिकेटचं स्टेडियम आहे त्याच्यावरही मित्रांनो या वक्फ बोर्डाने दावा टाकलेला आहे. देश यांचं जे मुंबईत त्यांनी जे नवीन घर बांधलेले आहे अंटालिया, या अंटालिया घरावर सुद्धा वक्फ बोर्डाचा दावा आहे.
अंबानी.
मित्रांनो, असो, या वक्फ बोर्डाच्या मनमानीचा इतिहास फार मोठा आहे. आता आपण जाऊया महत्त्वाच्या मुद्द्याकडं. मित्रांनो, वक्फ बिल हे संसदेत पारित होत असताना देशातील विरोधी पक्ष आहे जो प्रमुख काँग्रेस, याच्या बावन्न सॉरी ब्याण्णव खासदारांनी या बिलाच्या विरोधात मतदान केलं आणि सर्वाधिक सत्ताधाऱ्यांनंतर सर्वाधिक खासदार संख्या असलेल्या काँग्रेसकडे विरोधी पक्षनेतेपद आहे आणि राहुल गांधी यांच्या खांद्यावर विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी आहे. मित्रांनो, हे जे बिल ज्यावेळेस संसदेत पारित होत असताना काँग्रेस आणि त्यांची जी इंडिया अलायन्स आहे त्या इंडिया अलायन्सच्या पक्षाचे अनेक दिग्गज नेते या बिलाच्या विरोधात उभं राहून मोठमोठी भाषे ठो भाषणं ठोकताना आपण पाहिली. परंतु मित्रांनो, एक चर्चेचा विषय असा होता की हे बिल पारित होत असताना अनेक मुस्लिम खासदारांपासून इंडिया अलायन्सचे जे घटक पक्ष घटक पक्ष आहेत त्यांचे सर्व खासदार बिलाच्या विरोधात बोलत होते. पण राहुल गांधींनी असा काही पवित्रा घेतला होता की त्यांनी या बिलाच्या विरोधात विधेयक पास होत असताना एक अवाक्षरही काढलं नाही मित्रांनो. आणि अजून एक गमतीची गोष्ट झाली की राहुल गांधी तर या बिलाच्या विरोधात एक अवाक्षर बोलले नाहीत आणि त्यांची जी बहीण आहे, ज्या केरळमधील वायनाड या लोकसभा मतदारसंघातून खासदार झालेल्या आहेत, त्या नेमक्या या बिलाच्या दिवशी अनुपस्थित होत्या मित्रांनो. ह्या दोन गोष्टी आहेत या अनेकांना आश्चर्यकारक वाटल्या मित्रांनो. आपण त्याच गोष्टींचा आढावा घेणार आहोत मित्रांनो की काँग्रेसची एक विचारसरणी राहिलेली की त्यांनी एका विशिष्ट समाजाचं लांगुल चालन करूनच आजपर्यंत राजकारण केलेलं आहे आणि ते करीत असताना त्यांनी ब्याण्णवला जो वर्शिप ॲक्ट आणला, वक्फ बोर्डाला अनगिनत अधिकार दिले मित्रांनो. ज्यावेळेस मनमोहन सिंग सरकार होतं, यांनी त्यांचा लोकसभेचा कार्यकाळ संपण्याच्या आधी दोन तीन महिन्याचा कार्यकाळ राहिला होता, त्या पिरियडला त्यांनी मित्रांनो दिल्लीच्या लुटियन्स झोनमध्ये या काँग्रेसच्या मनमोहन सिंग सरकारने वक्फ बोर्डाला महागड्या एकदम पॉश एरियातील मोठ्या किमतीचे प्लॉट, एकशे तेवीस प्लॉट हे वक्फ बोर्डाला त्यांनी दान म्हणून दिले होते मित्रांनो. काय गरज पडली होती ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण आता आपण वळूयात की नेमकं असं झालं काय गांधी परिवाराला की गांधी परिवाराने या बिलाच्या विरोधात अवाक्षरे काढलं नाही. तर मित्रांनो, त्याची थोडीशी पार्श्वभूमी आपण जाणून घेऊ, जी आपल्याला क कळाली की मित्रांनो, ह्या वक्फ बोर्डाच्या मनमानीला केरळमधील कोच्ची या जे शहर आहे त्याचं जे उपनगर आहे मुन्नंबम म्हणून मित्रांनो, त्या ठिकाणी या वक्फ बोर्डाने केरळचं जे राज्य वक्फ बोर्ड आहे याची अंडी पिल्ली असं भरपूर यांचे प्रकार आहेत. राज्याचं वक्फ बोर्ड वेगळं, शिया सुन शियांचं वक्फ बोर्ड वेगळं, सुन्नींचं वक्फ बोर्ड वेगळं, म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये गोथाड आहे. तर या केरळचं जे राज्य वक्फ बोर्ड आहे यांनी त्या मुन्नंबम गावातील चारशे एकरवर मित्रांनो दावा टाकला की बाबा ही जागा आमची, आणि त्या चारशे एकरमध्ये जवळपास सहाशे कुटुंबांची मित्रांनो घरंसुद्धा आहेत. मग आता हे आणि हे हे जे चारशे कुटुंब यातले बहुतांशी सगळे कॅथोलिक ख्रिश्चन आहेत मित्रांनो. मग या कसं असतं की या कॅथोलिक ख्रिश्चनांची एक तिथं असोसिएशन आहे, कॅथोलिक बिशप असोसिएशन म्हणून. या सर्वांनी एक असा ठराव केला की आपण या हे जे मोदी सरकारने जे बिल आणलेले आहे त्या बिलाला आपण पाठिंबा द्यायचा. त्यांनी तसं पत्रही बनवलं लिखित आणि त्या बिलाला त्यांनी पाठिंबा पण दिला मित्रांनो.
लेखी पाठिंबा दिला. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की केरळमध्ये जे बाटलेले ख्रिश्चन आहेत त्यांची संख्या भरपूर आहे. केरळमधले केरळ राज्यातील जेवढे लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघांमध्ये ख्रिश्चनांची संख्या भरपूर आहे. मग त्यांनी काय केलं, प्र त्यांनी जाऊन प्रत्येक खासदारांना विनंती केली की लोकसभेत जे बिल येणार आहे वक्फ संशोधन त्याला आपण पाठिंबा द्यावा, अशी या कॅथोलिक बिशप असोसिएशनने केली. मित्रांनो, त्यानंतर गडबड अशी झाली की राहुल गांधी मागे एकदा म्हटले होते की ते मी दत्तात्रय गोत्री ब्राह्मण आहे. मित्रांनो, ते नेमकं आहेत कोण हे तर अजून न उलगडलेलं कोड आहे, परंतु त्यांची आई जी आहे सोनिया गांधी ह्या जन्माने आणि धर्माने कॅथोलिक ख्रिश्चन आहेत. मित्रांनो, आता राहुल गांधीची बहीण जी आहे प्रियांका गांधी, त्यांनी पण रॉबर्ट वाड्रा या ख्रिश्चन व्यक्तीशी त्यांनी लग्न केलेलं आहे. आता गंमत बघा, हे काँग्रेसचे जे पारंपरिक वोटर आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाज पण येतो आणि ख्रिश्चन समाज पण येतो. आता ख्रिश्चन समाजाने येऊन तर मागणी केलेली की तुम्ही बिलाला पाठिंबा द्या, बिलाला पाठिंबा द्यावा तर मुस्लिम समाज नाराज होईल. मित्रांनो, मग या बहीण भावंडांनी काय केलं, मतदान बिलाच्या विरोधात केलं, पण इंडिया अलायन्सचे सगळे घटक पक्षांचे खासदार आहेत हे तावातावाने बिलाच्या विरोधात बोलत होते. राहुल गांधींनी अशा वेळी विरोधी पक्ष येण्यात विरोधी पक्षनेता या नात्याने या बिलावर बोलणं अगत्याचं होतं, परंतु त्यांनी ते तसं केलं नाही आणि त्यांच्या कृतीने त्यांना असं वाटलं असेल की बाबा नाही बोललो तर ख्रिश्चन समाज आपल्या बाजूने राहील, आणि मतदान बिलाच्या विरोधात केले. तिकडं त्यांनी मुस्लिम समाजाला चुचकारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असो मित्रांनो, वक्फ बिल पारित झाले, पास झाले. वक्फ बोर्डाच्या मनमानी कारभाराला नक्कीच आळा बसेल या म यात कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. मित्रांनो, असंच ज्या काही गोष्टी आहेत ज्यांची जास्त वाच्यता होत नाही, चर्चा होत नाही. मित्रांनो, खरं तर राहुल गांधींची चुप्पी आणि प्रियांकांचं बिल पारित होत असताना अनुपस्थित असणं ह्या दोन फार मोठ्या बातम्या होत्या, पण मेनस्ट्रीम मीडियामध्ये या गोष्टींची फक्त दबक्या आवाजात चर्चा झाली, पण कुठल्याच मीडियाने या बातम्या लावून धरल्या नाहीत. आपण ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. पाहत राहा आपलं Kataksh चॅनल. सहकार्य असू द्या.